जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू, चरणी ठेवूया माथा. शेती खेडे ग्रामी तू अवतरलासी, तू अवतरलासी. जगदोद्धारासाठी, जगदोद्धारासाठी राया तू फिरसी. भक्त वत्सल करा तू एक होसी, तू एक होसी. म्हणून शरण आलो, म्हणून शरण आलो तुमच्या चरणासी. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू, चरणी ठेवूया माता. त्रिगुण पर ब्रह्म तुमचा अवतार, तुमचा अवतार. त्याची काय वर्णू, त्याची काय वर्णू, लीला पामर. शेषाधिक शिनले नरगेचा पार, नरगेचा पार. तेथे जडमुड कैसा, तेथे जडमुड कैसा करू मी विस्तार. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू, चरणी ठेवूया माथा.
श्री स्वामी समर्थ आरती व सेवा मंडळ पुणे या मठाचे मठाधिपती सद्गुरू दादा महाराजांना वंदन करून, श्री स्वामी समर्थांचे कृपाआशीर्वाद घेऊन, वंदनीय ताई माऊली आणि आदरणीय रेखा माऊली यांना नमस्कार करून मी प्रबोधनाला सुरुवात. आता सध्या आपण सगळेच जण आपल्या आयुष्यामध्ये फार कष्ट करत असतो. सकाळी उठल्यापासून संध्याकाळी रात्री दहा अकरा पर्यंत प्रत्येक जण प्रत्येकाच्या जीवनामध्ये कष्ट का वेळ नाही आम्हाला, खूप काम असतात, वेळ नाही आम्हाला, खूप काम असतात, पण त्याचं फळ जे आहे ते फळ मनासारखं मिळत. आमचे स्वामी तर त्यांच्या आवडत्या भक्ताची एवढ्या परीक्षा घेतात, एवढ्या कठीण परीक्षा घेतात, फक्त परीक्षाच घेत नाही, कठीण परीक्षा घेतात.
म्हणून काय काय जण असं म्हणतात, काय बाबा किती कष्ट केलं तर फळ काय मिळत नाही, आणि जे कष्ट करत नाही त्यांना भरपूर काही मिळत असतं. देवाच्या दारात न्यायच नाही असं म्हणतात. खरंच न्याय नाही कहू, देवाच्या दारात न्याय आहे. तुम्हाला मला पडलेला प्रश्न नाही. एकदा नारद मुनींनी सुद्धा भगवंताला प्रश्न विचारला, अरे देवा काही काही वेळेला तू न्याय देताना चुकतोस बर का? देव म्हणाला, नारदा खरंच मी चुकतोय न्याय देताना? माझी चूक एखादी दाखवून तर ते मी सुधारणा करेन त्याच्यामध्ये. मग देव आणि नारद मुनी दोघ जण बसले, हे चर्चा करतायत आणि मग नारद मुनी सांगतायत, बघ ते बघ त्या खड्ड्यात गाय पडली आणि आता तिथून एक चोर चाललेला आहे. ते चोर ते गाईला काढतोय का बघा, तर देव बघा तूच बघ. चोर त्या गाईला काढत नाही, हात देत नाही, काय करत नाही. आणि जरा पुढे जातो तो चोर आणि त्याला एक मोहराची थैली सापडते आणि तिथून तिथेच पाठीमागे एक साधं गृहस्थ चाललेला असतो. तो आपल्या त्या गाईला वर काढायला प्रयत्न करतो, तो गाईला वर काढतो, खाली उतरतो, त्या खड्ड्यात उतरतो, गाईला वरती ढकलतो, वरती येतो, वरती ओढतो, प्रयत्न करतो, स्वतःला लागतं, जखमा होत आहेत आणि शेवटी प्रयत्नाने तो गाईला वर काढतो. बघ देवा तुझ्याकडे न्याय आहे का? तर चोरानं मदत केली का? त्यालाच तू पुढं काय दिलंस? मोहरांचं गठुडं दिलंस. आणि तो बिचारा गृहस्थ तो गाईला मदत करत होता तर त्याला तू काय दिलंस? जखमा दिलीस. त्याला जखमा दिल्या, त्याला लागलं, त्याचं अंग सगळं चिखलानी माखलं. बघ देवा तुझ्या दरबारात न्याय आहे का देवा? देव किंचित हसतात आणि म्हणतात, अरे नारदा तुम्ही तात्पुरता विचार करता रे, त्यावेळचा विचार करता. मला या भूतलावर असलेल्या जीवसृष्टीचा फक्त वर्तमान काळातला नाही तर भविष्याचा सुद्धा विचार करावा लागतो रे नारदा. आणि बघ त्या चोराला पुढं फार मोठा खजिना सापडणार होता, पण तेवढ्या मोहराच एवढ्या एवढ्या मोहरा घेऊनच तो तिथनं गेला, तेवढ्यावरच समाधान, म्हणजे त्याला पुढं भरपूर मिळणार होतं, ते मिळालं का नाही. आणि हा जो साधा माणूस होता त्याच्या हातून गाईला वरती काढण्याचं पुण्य झालं, गाईला मदत केली, गोमातेला मदत केली, पुढे त्याचं मरण होतं, त्या गाईला मदत करण्याच्या नादात ती वेळ टळून गेली आणि त्याला फक्त साध्या जखमा झाल्या. म्हणजे बघ माझा न्याय कुठं चुकला तू सांग. म्हणजे असं आपल्याला प्रत्येकाला वाटत असतं की देवाच्या दारात न्याय नाही, पण देवाच्या दारात न्याय आहे. देर है अंधेर नाही, उशीर होईल पण तिथं न्याय हा होतच असतो.
परवाच सव्वीस एप्रिलला आपल्या स्वामी समर्थांची पुण्यतिथी सोहळा सोहळा चालू आहे. सध्या अक्कलकोटमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी पुण्यतिथी सोहळा चालू आहे. स्वामी समर्थ हे सगळ्या ब्रह्मांडाचे, सगळ्या या जीवाचे आराध्य आहे. स्वामींची सेवा पण वेगवेगळ्या मार्गाने, कुणी नामजप करतं, कुणी मानस पूजा करतं, कुणी सत्संग करतं, कुणी सारामृत पोथी पारायण करतं, कुणी गुरुचरित्राचं पारायण करतं. वेगवेगळ्या मार्गाने स्वामींना आपण आळवतो, स्वामींना भजतो, स्वामींची भक्ती करतो आणि स्वामी पण आपल्या पूजेप्रमाणे, आपल्या भक्तीप्रमाणे आपल्याला प्रत्येकाला फळ देतच असतात. ते सतत आपल्याला म्हणत असतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. सतत म्हणत असतात, भक्ताला आधार देत असतात. आणि मग असं असताना सुद्धा स्वामी हम गया नहीं हम जिंदा है म्हणतात, तरी पण मग स्वामींचं निजधाम दिन, स्वामींची पुण्यतिथी हे काय? तर स्वामींनी हा जो मानवरूपी देह धारण केलेला होता, दत्तावतारातला हा जो स्वामीरूपी देह धारण केलेला होता, हा देह स्वामींनी अक्कलकोटमध्ये तीस एप्रिल अठराशे अठ्याहत्तर तीस एप्रिल अठराशे अठ्याहत्तर ला चैत्र वद्य त्रयोदशीला हा देह ठेवला. हा देह स्वामींनी ठेवते वेळी या पावन पूज्य पवित्र अशा अक्कलकोट भूमीमध्ये काय काय घडलं त्या दिवशी हे थोडंसं माझ्या वाचण्यात आलेलं आहे, मी थोडंसं सांगते. म्हणजे त्या दिवशी काय घडलं तर हा देह ठेवायचा आहे, स्वामींचं हे पूर्ण संचितच होत, हा देह ठेवायचा आहे. आणि जवळजवळ एक पंधरा दिवस अगोदर स्वामींच्या वेगवेगळ्या लीला चालू होत्या. कारण स्वामी अवली आहे. स्वामी म्हटलं तर दिवसातनं चार चार वेळ आंघोळ करायची आणि नाही म्हटलं तर आठ आठ दिवस स्वामी आंघोळ करायचे. स्वामी म्हटलं आपण आता सारामृत पोथी किंवा ज्याला ज्याला ज्या ज्या वाचनाच्या स्वामींच्या गोष्टी आलेल्या आहेत त्याच्यामध्ये आपण बघतो भक्तांना स्वामी कितीतरी त्याच्या परीक्षा घेतात. स्वामी भक्तांच्या इतक्या परीक्षा घेत आहेत की भक्त कंटाळते तर स्वामी बघतायत, भक्त त्रास देत त्रास देत आहेत. आपण बघितलेलं आहे अक्कलकोटमध्ये आल्यानंतर चोळप्पाच्या घरचे सगळं असेल नसेल ते सगळं बाहेर घेऊन स्वामी बाहेर टाकत होते. पण चोळप्पा आणि त्याची धर्मपत्नी स्वामींच्या या ह्याला कधी सुद्धा त्रास नाही.
भक्तांच्या परीक्षा घेत असतात. तसं स्वामी आता निजधामाला जायचं आहे, हा देह ठेवायचा आहे. मग पंधरा दिवस अगोदर वेगवेगळ्या कृती करत होते, वेगवेगळ्या विचित्र अशा कृती त्यांच्या हातून चालू होत्या, वेगळे असे काहीतरी त्यांच्या हातून चालू होते. आणि हे जाणलं कुणी? बाळाप्पांनी जाणलं. बाळाप्पांच्या लक्षात आलं स्वामींच्या काहीतरी विचित्र लीला चालू आहे, काहीतरी स्वामी वेगळं काहीतरी आपल्याला इथं दाखवतात. आणि मग बाळाप्पांनी काय केलं की त्यांचे जे भक्त होते, जे निश्चित भक्त, आपण सगळेच भक्त आहोत, पण त्यातल्या त्यात पण काही निश्चित भक्त असतात, काही देवाला सगळीच काही सारखे असतात असं नाही, काही प्रिय असतात, काही त्याच्यापेक्षा थोडे कमी प्रिय असतात, काही असे म्हणजे असतातच. तसं स्वामींचे जे निश्चित भक्त आहेत त्या निश्चित भक्तांना बाळाप्पांनी बोलवून घेतलं, बोलवून घेतलं आले. आणि अगोदर तेरा दिवस स्वामींनी काहीही खाल्लेलं नव्हतं, काहीही खाल्लेलं नव्हतं, काही पिलेले नव्हते. स्वामी शांत होते. बाहेरून जे भक्त येत होते ते भक्त ते बघत होते, अक्कलकोट पूर्ण अक्कलकोट निपचित झालेला आहे, निपचित झालेला आहे. एखाद्याच्या शरीरातून प्राण जातो आहे आणि त्यावेळेला कसं ती निपचित अशी अवस्था, तशी अवस्था पूर्ण अक्कलकोटची होती. सगळे भक्त अगदी म्हणजे व्यक्त होत नव्हते, पण आतून सगळे तुटलेले होते, अशी अवस्था सगळ्या भक्तांची होती. आणि तीस एप्रिल अठराशे अठ्ठ्याहत्तर वार मंगळवार दुपारी एक वाजता स्वामींनी काय केलं की बाळाप्पाच्या मठामध्ये स्वामींची आवडती गाय भागीरथी आणि तिचं वासरू आणि चोळाप्पाच्या मठात कपिल नावाची गाय आणि तिचं वासरू त्यांना आणि इतर जी स्वामींच्या गोशाळेमध्ये ज्या गायी आहेत त्याची वासरं आहेत त्यांना आणायला सांगितलं. आणि स्वामी वटवृक्षाच्या खाली बसलेले होते, तिथं आणायला सांगितलं. आणि जो स्वामींच्यासाठी नैवेद्य आणलेला होता तो नैवेद्य त्यांनी खाली बसलेले होते तिथं आणायला सांगितलं. आणि जो स्वामींच्यासाठी नैवेद्य आणलेला होता तो नैवेद्य त्यांनी काय केला, त्या जनावरांना द्यायला सांगितलं. जनावर मुख्य प्राणी असले तरी त्यांना पण प्रेम असतंच ना. आणि नाही खाल्ला नाही हो त्या मुक्या जनावरांनी सुद्धा तो नैवेद्य खाल्ला नाही, त्यांनी स्पर्श सुद्धा केला नाही. स्वामींनी आपले जे काही वस्त्र असतील आतले ते वस्त्र आणायला सांगितले आणि त्या जनावरांच्या अंगावरती पांघरून घातलं, ते वस्त्र आपली जनावरांच्या अंगावरती टाकले आणि त्यानंतर त्या जनावरांच्या हात अंगाला सगळ्यांच्या हात ठेवला स्वामींनी आणि जणू काही त्या जनावरांना असं जाणवलं, त्या गायींना वासरांना असं जाणवत होतं की याच्या पुढं हा स्वामींचा स्पर्श आपल्याला मिळणार नाही. अगदी म्हणजे त्यांना व्यक्त होता येत नव्हतं, पण त्या गायींच्या त्या वासरांच्या डोळ्यातून आपोआप पाण्याच्या धारा लागलेल्या होत्या. आणि हे बघितल्यानंतर जे भक्त मंडळी जे त्याच्यामध्ये थांबलेले होते ते सुद्धा त्याच पद्धतीनं ते रडायला लागले. मग दुपारी एक वाजता चोळाप्पा, बाळाप्पा, काकूबाई, स्वामी सुतांची आई, त्यांनी थोडासा आग्रह केल्यानंतर स्वामींनी थोडंसं पेज घेतलं, थोडंसं पेज घेतलं आणि पेज घेतल्यानंतर मग अक्कलकोटच्या राणी सरकार त्या पण तिथं होत्या, स्वामी समर्थांचे निश्चित भक्त होते त्या, त्याही तिथं होत्या. स्वामींनी आता पेज घेतलेला आहे, आता काही होणार नाही स्वामींना, म्हणून त्या वाड्यात गेल्या. स्वामींना बाळाप्पानी थोडीशी बडीसोप दिली, सुपारी दिली आणि स्वामींना झोपवलं. स्वामी झोपले. झोपल्यानंतर थोडा वेळ तशाच त्याच अवस्थेमध्ये पहुडले स्वामी आणि स्वामी पुन्हा थोडा वेळ तसेच निर्बजित पडले. सगळे भक्त, सगळे सगळं अक्कलकोट नव्हे, त्यांचे जे जे भक्त आहेत ते सगळे त्या वटवृक्षाच्या तिथं असं बसून राहिले. आणि मग स्वामींनी उठून बसवायला सांगितलं. बसले स्वामी. हाताने खुणेने सांगितलं, तो मला तक्क्या लाव पाठीला. तक्क्या लावला पाठीला. पाठीला तक्क्या लावल्यानंतर स्वामी स्वस्तिक आसनात बसले, मांडी घालून स्वस्तिक आसनामध्ये बसले. स्वस्तिक आसनामध्ये बसले स्वामी आणि शांत बसले. सगळ्यांच्याकडे बघितलं आणि डोळे बंद केले स्वामी. डोळे बंद केल्यानंतर जे वैद्यबुवा ते सगळे होते तिथं, त्यांना स्वामीची नाडी बघितली. स्वामींची नाडी बघताना ते चाच पडले जरा वैद्यबुवा, त्यांना नाडी स्वामींची लागली नाही. त्यांची ही अवस्था बघितल्यानंतर सगळ्या भक्तांच्या त्या दुःख व्यक्त करणे, तो आक्रोश, तो ते इतकं त्याचं वर्णन, इतकं ते समुद्रापेक्षाही वाढी इतकं वर्णन त्याचं हे आहे. सगळ्यांनी इतकं दुःख व्यक्त करायला लागले. गाई, गुरं, वासरं, म्हणजे सगळे भक्त त्या ठिकाणी इतका आक्रोश करायला लागले, इतका आक्रोश करायला लागले. स्वामी स्वामी स्वामी, आम्ही आता कुणाकडे जायचं, आम्ही अडचणी कुणाला सांगायच्या, स्वामी तुम्ही असं कसं केलं. सगळे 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 इतके इतके दुःख आपलं व्यक्त करायला लागले. सगळे स्वामी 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 सगळे आक्रोश करायला लागले, धाय ढोकलून रडायला लागले. आणि अशा ह्याच्यामध्ये सगळेजण कुणी कुणाचं दुःख सावरायचं, सगळ्यात सगळ्याचा वाली आहे तो गेला, कुणी कुणाला सावरायचं, कुणी कुणाचं दुःख हे करायचं. आणि त्या ह्याच्यात स्वामी बसलेले शांत. आणि मग थोड्या वेळ सगळेजण असे हे सगळे थोडस दुःख व्यक्त करतायत आणि पुन्हा स्वामींच्या चेहऱ्याकडे बघताय, काहीतरी अवचित असं घडतं का, काहीतरी घडतंय का, आणि स्वामी एकदम उठतायत का, स्वामी डोळे उघडतायत का, असं सगळ्यांचं हे झालेलं होतं. आणि त्या ह्याच्यामध्ये मग स्वामी थोड्या वेळाने ताट बसले, डोळे उघडले, सगळ्यांच्याकडे बघितलं, सगळ्या भक्तांच्याकडे बघितलं आणि त्यांनी एक मंत्र म्हटले. कुठला मंत्र? अनन्या चिंतयंतो मां ये जना पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहामि, योगक्षेमं वहामि.
चिन्तयन्तो ये जनाः पर्युपासते तेषां नित्यभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम्.
हा मंत्र स्वामींनी म्हटला. आणि मग आमच्या आनंदाला सगळे जिथल्या तिथं थांबले, रडायला लागलेले, सगळे दुःख व्यक्त करायला लागलेले. आणि स्वामींनी दोन्ही हात वरती केले, सगळ्यांना असे आशीर्वाद दिले आणि आशीर्वाद दिले. आणि मग स्वामी हळूच पडून खाली आणि त्यांच्या तोंडातून दोन तीन तिळासारखे बारीक खडे बाहेर पडले आणि मग स्वामींनी आपला देह त्याग केला. काय भक्तांची अवस्था झाली असेल त्यावेळी. आणि मग त्या ठिकाणी समाधी मठ म्हणून आहे, त्या समाधी मठामध्ये, पेठेमध्ये समाधी मठ आहे, त्या समाधी मठामध्ये स्वामींचे देह जो आहे अगदी रथावरती बसून वाजत गाजत ढोल नगारे ताशाच्या आवेशामध्ये नेला, समाधी मठामध्ये ठेवला आणि समाधी मठामध्ये ठेवला. बाळाप्पा तीन दिवस त्या स्वामींच्या समाधी मठामध्ये समाधीचा दरवाजा उघडत होते, तीन दिवस दर्शन घेत होते आणि तीन दिवसानंतर मात्र तीन दिवस पूजा करत होते, दर्शन घेत होते. तीन दिवसानंतर मात्र ते पूजा वगैरे सगळं बंद झालं. आज जरी स्वामी म्हणजे म्हणजे त्यांनी निजधामाला गेले असतील, हे देह ठेवला असेल, तरीही स्वामी म्हणतायत हम गया नहीं हम जिंदा है.
जिंदा.
आणि अशा श्री स्वामी समर्थांचा आमचा देवान मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
की जय.
सद्गुरु दादा महाराज की जय. सद्गुरु अण्णा महाराज की जय. श्री स्वामी समर्थ.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. अ, मला आज मामींनी माझं नाव घेतलं. अ, मला खूप बरं वाटलं की माझा आज नंबर लागला स्वामींचं अ, पूजा करायचा. माझं नाव प्रज्ञा संदीप पाटील, माहेरचं प्रज्ञा सुब्राव पाटील. माझे हे मामा आणि मामी आहेत माझे.
आणि स्वामी समर्थांचं म्हणायचं गेलं तर माझे आजोबा, मम्मीचे वडिलांपासून आमच्या घरात स्वामींची सेवा आधीपासून माझे आजोबा करत आले, त्यामुळे आमच्या घरात स्वामींचा वारसा आहेच आधीपासून. पण आमच्या शिक्षणामुळे वगैरे आम्हाला जास्त वेळ भेटला नाही की स्वामींचं करायचं, देवाचं जास्त करायचं वगैरे. आता मला तेरा वर्ष झाली. मम्मी बोलायची नेहमी की ज्या जेव्हा स्वामी बोलवतील तेव्हाच तू सेवा करायला देव तू करणार त्याच वेळेस. तेरा वर्ष झाली. आत्ता मध्ये मध्यंतरी जरासा घरामध्ये जरासं टेन्शन, प्रॉब्लेम्स आले, त्यावेळेस मग देवाने बरोबर त्यावेळेस आम्हाला बोलवलं आणि त्यावेळेस मी चालू केली सेवा. भर भर भरपूर डिप्रेशन वगैरे म्हणजे टेन्शन्स होते. मग त्यामधून जवळपास एक वर्षामध्ये जवळपास आम्हाला जे हवं ते भेटलं, देवाने आम्हाला दिलं. खूप म्हणजे मोठे मोठे अनुभव. आणि अजूनसुद्धा रोज आता असं झालं की देवाला जे मागेल ते देव मला देतोच, इतकं देवाचं हे झालेलं आहे. त्यामुळे देवांचं सांगावं तेवढं थोडं आहे. त्यामुळे आणि मम्मीला सुद्धा मी देव ज्यावेळेस मम्मीला राहत नव्हतं त्यावेळेस स्वामींचं हे करूनच पारायण वगैरे करून मम्मीला मी झालेली आहे. त्यामुळे स्वामींचंच फळ आहे मी, त्यामुळे मी खूप भाग्यवान समजते स्वतः. आणि या घरात इथं आमचे मामा मामी वगैरे खूप छान वाटतं आम्हाला, आम्ही एकत्र आहेत आहोत सगळे. Thank you, धन्यवाद.
विठ्ठल आवडी प्रेम भाव, विठ्ठल आवडी प्रेम भाव, विठ्ठल नामाचा रेता हो, विठ्ठल नामाचा रेता हो, प्रेम भाव, विठ्ठल आवडी प्रेम भाव, तुटला संदेह, तुटला संदेह, तुटला संदेह, भवमूळ व्याधीचा, भवमूळ व्याधीचा, विठ्ठल नामाचा रेता हो, विठ्ठल नामाचा रेता हो, प्रेम भाव, विठ्ठल आवडी प्रेम भाव म्हणा नरहरी उच्चार, म्हणा नरहरी उच्चार. कृष्ण हरी श्रीधर कृष्ण हरी श्रीधर कृष्ण हरी श्रीधर हेची नाम आम्हा सार म्हणा नरहरी उच्चार. संसार करावया, संसार करावया, संसार करावया प्रेम भाव विठ्ठल आवडी प्रेम भाव. नेहो नामा विन काही, नेहो नामा विन काही, विठ्ठल कृष्ण लव नाही नामा म्हणे तरलो पायी. विठ्ठल कृष्ण लव नाही नामा म्हणे तरलो पायी. आ आ नामा म्हणे तरलो पायी. विठ्ठल विठ्ठल म्हणताशी विठ्ठल म्हणताशी विठ्ठल म्हणताशी प्रेम भाव विठ्ठल आवडी प्रेम भाव. विठ्ठल नामाचा रे हो, विठ्ठल नामाचा रे हो, विठ्ठल नामाचा रे हो, प्रेम भाव विठ्ठल प्रेम भाव, प्रेम भाव, प्रेम भाव.